संघाचा पहिला आणि वैयक्तिक पहिला षटक घेऊन आले ते मयूर गव्हाणकर, पुण्यावरून आलेले आहेत ते. त्यांना क्रिकेट खेळण्याची खूप आवड आहे.
Bowling bowling.
पुढचा चेंडू.
बघ घेतली.
सांग ना.
Fielding fielding Mayur.
चांगल्या प्रकारे फिल्डिंग केलेली आहे ती मयूर गव्हाणकर यांनी.
कोण देणार? पण कोण देणार?
आनंद आनंद.
ए बाबा, ए बाबा, विकेट घेतली की शंभर रुपये.
प्रत्येक विकेटाला शंभर रुपये.
मस्त बॉलिंग.
हा बोल ना.
अडवलं अडवलं अडवलं.
तो
काय करता?
अरे
अरे
अजून खेळतात नाही.
बॉलाच्या मध्ये धोंडो नाही टाकलं
अरे मग काय मासे पकडू की काय रे?
अरे त्यांनी नाही, तो बोलला तर इकडे राहण्यापेक्षा तिकडे जाऊ, आउट तर आउट.
मंगेश सावंत मासे पकडायला आलेला आहे.
तो बोलला आउट तर आउट.
मंग्यान धोंडो टाकून होतो बॉलाच्या
मंगेशची चुकी आहे, मंग्या दुसऱ्याची नावात पुढे करू नको तू. हा त्या लवकर पाठव तू, त्या लवकर.
अरे मंग्याला बाव मंग्याला बॉलच दिसत नाही त्याच्यात.
बाबां मला वाटत लावून घेत.
अरे हा तर आणि हा तर यांनी विकेट.
Bowling Mayur, bowling bowling.
अरे मग लाव, तुला बोललेलो.
ए ए पहिला मॅच संपन तरी.
हा देणार आता.
मयूर गव्हाणकर यांनी विकेट घेतला. आता महेश सावंत यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक आहे.
अरे पण जेवढे विकेट घेईल तेवढे प्रत्येकी शंभर.
प्रत्येक विकेटला शंभर रुपये.
दादा तू
हा हा काय त्याने
ए प्रत्येक
आतापासून चालू झालेले आहे बक्षीस.
टीम ओनर आहे, टीम ओनर.
अरे जेवढे विकेट घेईल प्रत्येकी शंभर रुपये.
आणि जिंकल्यावर जिंकल्यावर
प्रत्येकी शंभर रुपये जेवढे विकेट.
आनंदान बँकेचा सगळा आकडा आणून ठेवलेला सगळा.
हा
सगळं हेच पैसे उठवले जाते.
नाही नाही त्याच्याकडेच जमा.
हे बघा, हे
आता दोघं हे भाऊ भाऊ आहे, सख्खे भाऊ पुण्यावरून आलेले आहेत खेळायला ते.
काय नाही, ह्याला लय घाई आऊ पण आऊट होऊया एकदाचा.
कोण तो?
हा
कल्पेश गव्हाणकर स्ट्राईकला ते कल्पेश गव्हाणकर, त्यांना बॉल टाकते ते मयूर गव्हाणकर.
बॉलिंग मयूर.
चांगल्या प्रकारे तरुण करतायत बॉल ते कल्पेश गव्हाणकर,
कल्प्या काय मारत?
पण कल्पेश गव्हाणकर तर काय बॉल मारता येत नाही.
आउट नाही दिलं.
पाठी आउट नाही रे.
कोणीही पंचांशी वाद घालू नये.
काय करू नये? वाद घाल.
जर पंचांशी वाद घातला तर दो दोन जणांसाठी पेनल्टी लागेल.
काय बहीण काढून टाकली जाईल त्यांची.
कृपया संघाने नोंद घ्यावी.
ही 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 जर भरडावची मॅच असती तर.
पंचांची वाद घातलं.
भांडल्या एवढ्या.
हे उलट सांगा.
सुरेंद्र सुरेंद्र
कोण कोण विकेट हॅट्रिक घेईल पाचशे रुपये.
दादा
हे का सांग, हे का सांग.
कोण देणार आहे पण?
मी मी
पैसे देतलाच का रे? पैसे दाखवून ठेव.
ए बाबा, हॅट्रिक साठी पाचशे रुपये.
कोणी पण हा.
आनंद सर, आनंद आहे.
हे
आनंद सर.
आनंद सुरेंद्र सुरेंद्र सावंत हॅट्रिक साठी
पंचांची वाद घातला तर पंचांचं मानधन कमी करण्यात येईल म्हणून सांग.
सुरेंद्र साव सावंत यांनी जर हॅट्रिक घेतली विकेट, तीन विकेट,
अरे कोणी पण.
मस्त वाले.
तर आनंद सावंत यांना पाचशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
काय काय कोणाचा
आनंदाकडून पाचशेचा.
कोणा कोणी घेतल्यानंतर
आ, कोणी ह्यानी लावायची, नंतर दुसऱ्याला लावायची, एकेकाला लावायची. आता तर याचे दोन बॉल झाले आता.
मंग्याने ओव्हर टाकली तर टाक. मंग्याक नाही
सगळे धावसंख्या झालेले आहेत तीन.
हा कंपल्सरी आहे.
कोणा
मंगे
संघाचं दुसरं षटक चालू आहे.
नाही हा.
अरे आबा आबा फोर्टी
नाही नाही ते का ह्यो बघ, ह्यो
वैयक्तिक पहिल्या
आबा
टाकतोय चाळीस ओव्हर.
टाकताय शतक ते
हो मगाशी
मग
समेंद्र
हा फोर्टी वाला
मंग्यान टाकल्यानंतर संपलो.
हे का हे का
अरे मालकच तू टाळ्या मार.
चांगल्या प्रकारे बॉलिंग करत आहेत ते
हे का अर्ध नंडी फिल्डिंग केलं ते का
चाळीस हे माझ्या टाळी मार मग मालक
आणि एक एक धाव घेत आहेत.
झाले आहे. ए पैसे वाचले.
चांगल्या धाव संख्येत भर, चांगले धाव संख्या झाले चार.
हे जे हे जे बॉलिंगला हा मग थांब ना आता ते परत.
कोणी पण विकेट हॅट्रिक. हे प्रशांत
हे का खेळवीत राव
दुसऱ्या षटकाचं दोन बॉल बाकी आहेत फक्त.
काही आली राजा पाच किलो.
हा शिव्या शिव्या घालेला
नको रे.
हा तर जीवाच्या आकांताने पोहतो आता. हा ह्याला टेन्शन आलंय बॅटिंग करायचं.
हो हो हा हा, अरे बाबा माझ्या
हा हा बॅट्समन
चांगलं असं क्षेत्ररक्षण करत आहेत
दमला
फाडगेश्वर संघ
त्याने उचलून सर्व पिंपळावर सिक्स मारायचं आणि गाव मोकळीक व्हायचा नाही याच्यात मोकळीक
तो त्याच तयारीत आहे तो.
ए पुढच्या वर्षी लिलाव केल्याने काय बॉलर आमका
घ्यायची स्वतःची स्वतःच्या.
आणि चांगल्या प्रकारे सिक्स मारलेला बॉल श्याम सावंत यांनी.
अरे सिक्स
त्यांनी स्वतःच टेन्शन
मोकळीक घेतली
बॉलिंग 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 बॉलिंग
मोकळी घेतली.
नाही रे दमले ते मोकळीक ते म्हणतात असा तरी धा असा तरी हे असा तरी धावान धावान हवाई
श्याम सावंत यांची जागा घेण्यात आले ते प्रदीप सावंत.
तो त्याच ह्याच्यामध्ये होता.
घरी जाऊन गप तिथे बसूया जागे.
चांगले गाजलेले फलंदाज प्रदीप सावंत,
नाही त्यांना तिकडेच मारायचा होता.
आनंदा सगळे दोन असे मारले तर घे न्यायचा काय घरात?
ए
नाही मग
पण गाजले ते पण कालवडीच्या फुलावर गाजलेले होते
अरे मी मी निखिल्याक बोललेलो, निखिलला व्हाईट बिल्डिंगच्या तिकडे जाऊन देत सिक्स.
मला किती पैसे लावले नाही?
मला तुझ्यावर हजार दीड दहा हजार दहा अकरा हजार रुपये तू घेऊन गेला असतं कॅश रोख.
हजार नाव रे मेल्या.
प्रदीप सावंत. बघूया आता आपल्या संघाचे कितपत योगदान देत आहेत ते.
बाबांचं तू आणले आणि किती तीन सिक्स.
स्कोर झालेला आहे ते पाच.
हो
दोन षटकाच्या समाप्तीनंतर चांगली धावसंख्या
अरे प्रशांतला ओव्हर
ए
झालेली पाच.
द्या. हे मेल्या प्रशांतला ओव्हर
प्रशांत, ए
आणि बॉलरचं नाव सांगा कृपया,
द्या.
ए
बॉलरचं नाव कृपया बॉलरचं नाव सांगा, बॉलरचं नाव
प्रशांत
ए प्रशांत, ए प्रशांत
ए प्रशांत
कृपया बॉलरचं नाव सांगा.
विनोद वांगणकर
नाही येड. ए प्रशांत अरे सांग येड धाव्या त्याची चांगली ओव्हर.
विनोद विनोद पुढचा चेंडू टाकतील विनोद कल्पेश यांना
प्रशांत नाही रे टाकत आता होत.
अरे काय खेळत कल्पो काय मईच्या बाजून की काय दोघांनी ठरवून
आणि चांगल्या प्रकारे धरून काढलेला आहे कल्पेश यांनी.
ए विकेट हॅट्रिक चालू हा अजून पण.
आणि आता स्ट्राईकला आले ते
ए विकेट हॅट्रिक पाचशे रुपये बाबा.
छे
ए बाबा विकेट हॅट्रिक पाचशे रुपये आनंद सावंत.
काय कल्पेश हिटिंग दाखव तुझी पुण्याची. माका अंत बिल्डिंग मधनं असे उडवतय.
विकेट हॅट्रिकसाठी पाचशे पारितोषिक आलेले आनंद सावंत यांच्याकडून.
अरे हात
अरे
बाहेर गेलो.
जयवंत ए जयवंत सांग जरा बाबा
थांब ए थांब, ते जाऊ दे.
चांगलं क्षेत्ररक्षण करत आहेत
जयवंत
काय
ब्राह्मण देव संघ.
चौका अडवलाय, चौका अडवलाय.
म्हणजे ते आणि थंडा दिलो आम्ही आता.
कल्प्या पुन्हा एकदा.
एक एक संघाच्या धावसंख्या झाली नऊ.
यायला त्यांनी बॉल आउट आहे तो त्यांनी मध्ये टाकलाय.
नाही नाही, जे ना दादा फिल्डिंग घेतात ना ते जिंकतात.
संघाचा तिसरा षटक चालू आहे.
फिल्डिंग आहे ना त्यांची जिंकणार.
पण आम्हाला दोन्ही वेळेला बॅटिंग भेटली. हे मरतात बघ कसं विकेट. एक एक रननी काय फरक नाही पडत.
काय नाही फरक.
ए प्रशांत, चौकी तू टाक,
नाही तसं
आता
बक्षीस लावायचा.
चोवीस बॉल चोवीस झाले झाले तर आता
स्ट्राईकला आले ते प्रदीप.
बक्षीस चौकी टाक,
बॉल बॅट निघाला तर
पुढचा चेंडू
ए प्रशांत, ए
चौकी टाक,
तुला मध्ये एक
येड्या,
पुन्हा एकदा
मारायचंच आहे.
मर नाही तर मरतलाच तुम्ही.
प्रदीप यांना
मग बॉलिंग प्रशांतने टाकू का तो ये नाही म्हणता.
याच्यामुळे तटून काढलेला बॉल प्रदीप याने.
मंग्याही दिले नाही तर जयराम श्रीराम म्हणा मोकळे बाबा.
संघाची धावसंख्या संघाची धावसंख्या झाली आहे ती अकरा अकरा अकरा.
तो टाकणार. अरे अकराच झालंय.
अकरा आणि
तीन वर अकरा बरोबर.
तीन वर अकरा म्हणजे ए हॅट्रिक हॅट्रिक पाचशे प्रशांत सावंत.
ए ह्याला पण चालू आहे. प्रशांत प्रशांत
हॅट्रिक साठी पाचशे रुपयाचा पारितोषिक आलेला आहे प्रशांत सावंत यांच्याकडून. हॅट्रिक जर घेतली तर विकेट.
मग तुका सांगलेले लक्ष ठेव म्हणून, तुका एवढा दिलंय.
फिल्डिंग हा बॉलिंग अडवल्यान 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 चौको चौको
आणि मनावरचे बबन सावंत हे चांगले फिल्डिंग करत आहे.
बबन सावंत अर्धा डझन अंडी.
बबन सावंतला ए
माय
बबन सावंत,
बबन सावंतला अर्धा डझन अंडे आनंद सावंत कडून.
मॅच संपले का हिशोब लिहिला हा पूर्ण.
हा तो अंपायर अंपायर विचार करता काय देव देव की नको देव देव की नको बोलून घ्यावा
आउट.
ह्याला वॉर्निंग नाही, ह्याला वॉर्निंग नाही
अंपायरांनी.
कृपया पंचाचा निर्णय अंतिम अंतिम राहील.
ना, ऍक्शन पण नाही केली.
ऍक्शन नाही केली, ऍक्शन.
रे काय उगाच नको खेळान देत दादा, काय होणार आहे खेळ.
त्याला नको, हे नको करू. हा तसं नाही, अपील नको करू देऊ रे त्याला, सोडून दे.
गव्हाणकर हे चांगले समजून घेणारे प्लेअर आहे.
आपण आपण शांत घ्यायचा.
खेळा रे, एक रन दोन रन काय होतं मग?
अरे हा खाणार आता ball.
Bowling bowling Prashant,
ह्याला मयूर बरोबरच जायचं ना घरी.
not out not out. किती आले?
पंधरा
चोरटी अशी धाव घेत आहेत ते प्रदीप.
ए फिल्डिंग व्यवस्थित करा रे.
चौदा
समय धावसंख्या झाली चौदा.
कल्प्याने पटरीत मारावा.
चाय आणि भजी दिली असा लवकरात लवकर घ्या.
अरे भारी भारी, आरामात आरामात.
कल्प पोचतच नाही. चाय चाय आणि भजी आली, चाय आली, चाय आली, चहा आणि नात्याची भजी.
चहा भजी, चहा घ्या चहा,
ए नात्याची भजी आणि चहा.
गरमा गरम चहा. बॉलिंग प्रशांत. काय दाबा काय दाबा खैना बॉल काढला बघ.
एका खरी अंडी देऊ कोई.
चहा आणि नाताची भजी
संघाची धावसंख्या झालेली आहे सतरा.
इमेला माझी मग बसाक
याच्यात चोरटी धाव जास्त असत.
एक चेअर घेऊन येतो संघ मालक.
झाली. झाले झाले.
नाही येत ना चेअर. आता हे चार मीच आणलंय वरतून जाऊन.
नाही ना, त्यांनी रिटायर झाला.
काय चेअर नाही देणार आता नको.
सॉरी, संघाची धावसंख्या झाली सोळा
म्हणतात वर काय बसा
हो
सोळा सोळा. संघाची धावसंख्या झाली
खुर्चीच नाही
यो बघा आता कल्प आउट होत नाही.
सोळा
ए झाला, आउट झाला कल्प.
सोळा.
झालो झालो
रन आउट करून घालते नाही.
सिक्स मार
बॉलर
गेलो. बॉलिंग प्रशांत.
आणि क्लीन बोल्ड झालेला आहे प्रदीप सावंत.
नाही झालं, प्रशांत चालूच आहे मॅच.
काय करता आनंद पण मोबाईल गाळी घालता तुका
ओव्हर संपली कुठे? आता संपली, अजून ओव्हर नाही संपली.
शेवटची ओव्हर आहे ना?
कशा सांगतात तुका काय केलंस त्याचा आज दिवसभर.
प्रशांत सावंत
आणि लास्ट चेंडू आणि स्वतः कप्तान आलेले आहेत संघाचे
लास्ट चेंडू आणि माळकर
हे याच्या आधीचा बॅट्समन सांग कोण होता.
मालकर.
अरे गेलो आउट होऊन.
हो आउट झालं चल.
कोणाचा टाकून दे त्याच्या बदली आणि आउट कर तो रनआउट.
हो वैतागलो.
नो बॉल म्हणून घोषित केला आहे पंचांनी. संघाच्या धाव संख्येत भर, संघाची धाव संख्या आली ती दोन.
माझ्या आनंदाची टीम वर आली. आता झाली आपली बॅटिंग आहे परत. आपण टॉस जिंकून बॅटिंग घेतली आता फक्त.
चांगल्या प्रकारे चढून काढत आहेत प्रशांत.
आमचा कॅप्टन म्हणतो आपण मारायचे नंतर आउट करायचा.
संघाने चांगलं योगदान करतायत ते प्रशांत. तर सुरेंद्र बघूया काय करतात आपल्या संघासाठी.
बसान खूप बरीच लागतली.
ये बशी ये
थांब, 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 निखिल थांब.
ये लवकर.
काय लिहचा शे लिहचा नको.
पुढचा पुढचा चेंडू प्रथम यांचा.
हे माका हा ठीक आहे. चालू केलं हो चालू केलं.
होय ना काय दोन बोलात पाच
मस्त तुमची टीम होती.
तुमच्यात लपडीच नाही कोणाची. काय करतात जिंकतात की नाही? कोण कोण खेळता?
हे खेळता
प्रशांत हा?
संघाची धावसंख्या झाली चार.
प्रशांत आरामशीर खेळ, आरामशीर खेळ, आरामशीर होणार रन.
प्रशांत हे चांगलं खेळत आहे, आपल्या संघासाठी चांगलं योगदान करत आहे ते प्रशांत. पुढचा चेंडू प्रथम यांचा.
घे हा भाई धावतो ते बघू.
पक्की पळा येऊ कोणावर बसणार. अरे पैसे काही दिसत नाही हो, नुसतं सांगतो फक्त.
नाही घेत हे हे लगातार ह्याच्यात तीन चौका याची टीम आनंदाची
आनंद
प्रशांत सावंत यांनी जर लागोपाठ तीन चौकार मारले तर आनंद सावंत कडनं दहा हजाराचं पारितोषिक आलेलं आहे.
पाच डझन अंडी.
अरे पण
दहा हजाराचं पारितोषिक आहे प्रशांत सावंत यांनी जर लागोपाठ तीन चौकार मारले तर.
पूर्ण हिशोब क्लिअर हा. अजून त्या कोणाकडे नाही
ए निखिल मालकर कडून पाच डझन अंडी दोन चौकार मारले, दोन चौकार मार. अरे दे ना
स्टेडियमच्या इथे चार खेळाडू झालेले आहेत, कृपया खेळाडूंनी नोंद घ्यायची आहे.
ए बाबा, बॅट्समन पैकी दोघांनी कोणी पण ना दोन चौके मारले तर पाच डझन अंडी मालपेकर, पाच डझन अंडी. हा
कृपया बॅटमॅनने जर कोणी पण दोन चौकार लागोपाठ मारले तर पाच डझन अंडी मालपेकर यांच्याकडे देण्यात येणार आहे.
काय नाही नाव घेतलं.
हे निलेश मालपेकर बोल.
नाही नाही मी सांगले माहिती.
हा हे ह्याचं काय, ह्याचा निखिल, निखिल मालपेकर असं सांग, नाही तर देणार नाही तो.
नाही देणार नाही.
बाबा नाही बरोबर सांगत तू, आमका समज कल्पो काय करतात.
विकेट गेलेला आहे
ए बंड्या बंड्या कल्प्यान पैसे खाले
प्रशांत यांचा. संघाची धावसंख्या झालेली आहे ती सात.
झालं, जिंकलंच तू.
आणि गाजलेले फलंदाज गाजलेले मळवळते असे बबन सावंत.
ए अरे जिंकत आलेलो दादाला विचार, हारासाठी गेलो
शाबास
बघ ना बघ,
काय काय बाबा चहा मस्त आहे दादा, चहा मस्त.
बबन सावंत चांगली बॅटिंग करत आहेत बबन सावंत.
वा शाबास.
मस्त.
चौकार नाही ना मारला.
संघाची धावसंख्या झाली सात.
बबन कडक.
स्वतःचा आणि वैयक्तिक
कल्प चौथा आता.
बॅट्समॅनचं नाव काय? मंदार सावंत.
नाही रे बाबा
मंदार सावंत. पुढचा चेंडू कल्पेश यांचा, मंदार सावंत यांना.
अरे रन किती झाले ते बघ, जिंका.
जिंकाक बघ
माझ्या तू सांगतच राहशी.
रन्स बघ
चांगल्या प्रकारे चेंडू काढलेला आहे मंदार सावंत यांनी. सगळे धावसंख्या झाली ते आठ.
किती वय, वीस वय, किती रन्स होत रे?
दुसरा षटक संपलेला आहे.
किती वय?
मला बोलून
सतरा बिल होतात रे.
बारा बॉल दहा,
बारा चेंडू मध्ये जिंकण्यासाठी दहा धावांची गरज आहे.
दोन चौकार की अंडी सांग. पाच डझन निलेश मालपेकर.
जर दोन चौकार मारल्या तर पाच डझन अंडी भेटणार आहे निलेश मालपेकर यांच्याकडून. कोणी पण मारा.
अरे निखिल मालपेकर, निखिल नाही नाही. ए ए का कोंबडी रवण्या रवणी टाका.
स्कोर झालेला आहे तो आठ आठ. बारा चेंडू नऊ धावांची गरज आहे. बारा नऊ, बारा चेंडू नऊ धावा.
पाच डझन अंड्यांचा सांग निखिल मालपेकर.
निखिल मालपेकर यांच्याकडनं पाच
डझन अंडी
पाच डझन अंडी. जर दोन चौकार मारले तर कोणी पण मारा बॅट्समनने,
हा
ती पण उकडलेली अंडी भेटणार आहेत, अशी नाही साधी नाही, उकडलेली अंडी.
पडलेली नाही रे.
आणि प्रत्येक चौकाराला आनंद सावंत यांच्याकडून शंभर रुपयाचे पारितोषिक आहे. पुढचा चेंडू प्रदीप सावंत यांचा.
अरे मॅडम प्लेट प्लेट काय करता, मारून खेळा.
चार्जिंग हा नाही,
तू आता चार्जिंग बघू नको, मॅच बघ, माझ्या ह्यूज आहे.
चार्जिंग लावून मोबाईल
मयू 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 खेळ रे व्यवस्थित, प्लेट प्लेट काय गरज नाही.
चार्जिंग वर मॅचवर लक्ष ठेव.
आता बॅटिंगसाठी आले ते मयूर गव्हाणकर, पुण्यावरून आलेले आहेत.
नाही, आरामात घे.
बघूया आपल्या संघासाठी काय करतायत ते, संघाचे मालक आहेत ते.
अरे बंद केलं, अरे हे काय बंद केलं, बंद केलं, बंद केलं.
बघून घ्या. अरे ए थांब, ए
काय धावत
अरे खय धावतात बघ, काय रे बाबा.
मयू पाठी तरी बघ. एवढं काय एक एक घेतो काय विकेट देता काय माहिती जयदेव.
बघितलं
अरे आरामात घ्या. अरे
नाव काय?
जा डॅमान जा.
कल्पेश गव्हाणकर यांची जागा घेतलेले कल्पेश.
एकदा ट्रॉफी जवळ बघ.
बॉल टू रन
अरे मारून खेळा काय
ए आनंदा ट्रॉफी जवळ बघितलं ना.
आनंदा
ए बघ रे,
बघले बघले
बघ जरा, नाही तर हे असे हजेरी लावून जातो.
काय तर हजेरीला जातात देखील.
ए आरामात घे.
रात्री जागत खेळ.
अरे
अरे
अरे काय करतास
अरे बघा तरी
अशा प्रकारे हॅट्रिक झालेलं आहे,
मेल्यानू, हा काय मेल्यानू करता
तीन विकेट.
हारलास तर घरात जावा मग सांग.
होत की ना.
झाले संपले वाटतं का गणेश मला एवढे
प्रदीप सावंतला प्रशांत सावंत पाचशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. कृपया प्रशांत सावंत यांनी पाचशे रुपये इथे जमा करायचे आहे,
काय
पाचशे जमा करा.
ए प्रशांत, अरे बॉल बाय रन हे का आनंदा, आनंदा काय तो
प्रशांत सावंत, प्रदीप सावंत यांनी प्रशांत सावंतकडे पाचशे रुपये घेऊन जायचं आहे, पारितोषिक आलेलं आहे.
ए पदेचे पैसे दे रे. ए पदेचे पैसे घे. ए पाचशे रुपये लावले.
ए तुका खुळावला
अंडी घे पहिली अंडी.
अरे त्यांनी हॅट्रिक मारली म्हणून मला देणार आहे.
अंडी
हॅट्रिक मारली आहे म्हणून प्रदीप सावंतला प्रशांत सावंत हे पाचशे रुपये दिलेलं आहे बक्षीस.
बोल पाटावर तो सहा बॉलला सहा मॅच.
सहा बॉलला सहा.
अरे आमच्यासारख्या झाला,
सहा चेंडू मध्ये सहा धावांची गरज आहे.
झाली आहे.
आमच्यासारख्या झाला. किती विकेट दिला मयूर, कशात धावची गरज होती मयूर,
सगळे खय धावते.
उगाच मयूर आपलं धावता. हा घेणार, घ्या घ्या एक एक घ्या.
आता रुमाल काढू
कशा जिंकला जिंकला
धीरज सावंत संघाचं वैयक्तिक आणि नाही संघाचं चौथं आणि वैयक्तिक असं शतक मिळालं धीरज.
झाला लागा.
सहा मिलियन
अरे अबो बॉल फिरवला.
अरे बॉल
हे आरामात ये.
सूर्याचा काय बॉल काय समजला नाही.
हे बॅट्समन पाठी फिरता, टपली करता.
हे अभि आरामात खेळ.
अबे मार आता.
काल पॅन वाटतं पैसे पाठी दिले परत. ए आरामात खेळ.
ए ए, एवढं पण प्लेस करू नको, एक रन ये तेवढा तरी जरा मारा.
पुढचा चेंडू अभियाना.
एवढं पण एकदम घाबरल्यासारख्या खेळा नको. हा,
अरे थोडं
हरकत नाही, हरकत नाही.
चार बॉलला पाच रन, चार बॉल पाच रन.
घे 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 घे, जा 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 जा. अरे काय मेले नू, धावायचा तर धावायचा ना.
अरे पण बॉल पण काउंट झाला ना रे, नो बॉल होता तो.
पण म्हणजे असं दाखवलं आणि
बॉल काढून झालेला आहे.
आधीतले या करतात रे.
काय मेला नो हातातला करता.
तीन बॉल तीन रन,
तीन बॉल तीन हवे.
तीन बॉल तीन रन.
एक एक काढा रे.
अरे मार ना.
अरे धाव.
बस बस, दोन बॉल दोन.
दोन बॉल मध्ये दोन रनची आवश्यकता.
एक काढ एक.
नाही आनंदा
आनंद सांग ए.
हा अतितटीचा सामना आज आहे.
मध्ये गेला
आनंद काढ.
मागचा पण अतितटीचा सामना झालेला होता.
जिंकणार जिंकणार, काळजी करू नको.
जिंकतले,
हा बघ, काय मी सामना केलेला.
काय टेन्शन घेऊ नको. हा
हे राजा, नाही तर माका अंडी घेऊची वाटते.
नाही ना, अंडीची गरज नाही बघ आता. हे जिंकतलं रे,
जिंकतलं जिंकतलं.
दोन बॉल दोन रन या ब्राह्मणदेव संघाला.
फक्त हे येत हवा काय. अरे हाय मेले, हाय मेले,
बॉल केले
काय कॅच
मारून धावता येड झाला यार तो.
अरे तसं पण
एक बॉल दोन.
अरे समोर.
एका चेंडू मध्ये दोन धावांची गरज.
मंग्या मार मेले.
पाचशे रुपये आनंदा काढणार.
अरे मंग्या, अरे मंग्यावर कॅमेरा.
नको पाचशे बिचशे नको, मारा दे सोड. हे मंग्या मारूचे दोन रन.
आता राजाची अंडी तुका.
मंग्या बॅटिंग लागा गो. हा मारूचे.
नाही खिशात ठेव आणि धाव.
नाही, मंगळमध्ये तो काय मॅच जिंकून देतो असं वाटतं थोडा, पण काढलेला फलक आहे ना पहिले.
मंग्या प्लेट करू नको.
चेनकुली की मेनकुली बोला आणि मार.
ए ए ए, त्याका धावाक सांग. मंग्या नाही लागलो तरी धाव.
ए
बामण्यांची पडीवडी गाजवणारा असो प्लेअर आहे तो.
अरे एक काढू नको, कंपल्सरी चेसिंग.
अरे एक घेऊ सांग ना, मी नाही सांगणार. मंग्या एक तरी घे.
सगळे जागा गेले.
अरे एक नाही ए बाबा राजा, कंपल्सरी चेसिंग, कंपल्सरी चेसिंग.
हा
एक नाही.
मंग्या दोन मारूकच वय.
कट्टी दोन.
पुढे जाऊन दे वडून सांगकन, पुढे जाऊन दे वडून.
ए त्याका सुटाक सांग खालच्या.
हा अतितटीचा सामना चालू आहे. एक बॉल दोन रनची आवश्यकता आहे ब्राह्मणदेवी संघाला.
मंग्या येतले
हात किती घालवला.
घे ना. अरे काय मेले हातात देतो.
ए धाव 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 धाव.
ये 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 ये.
काय रे यार,
काय नाही रे बाबा, काय नाही.
काय नाही.
फाडगेश्वर संघ हा विजयी झालेला आहे.